या दिवाळीला बिस्किटांपेक्षा खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवायची आहेत का? चला बनवूया. 4 कप मैदा घ्यायचा, 1/4 कप तूप घ्यायचं, अर्धा कप साखर घ्यायची, अर्धा कप पाणी घ्यायचं. पाणी गरम करून घ्यायचं. एका भांड्यात या प्रकारे साखर, तूप आणि पाण्याचं मिश्रण बनवून घ्यायचं. हवं तर गॅसवर बनवू शकता. मैदा एका मोठ्या ताटात घ्यायचा. या प्रकारे मैदा भिजवून घ्यायचा. छान असा घट्टसर मैदा भिजून तयार होतो. 15 ते 20 मिनिटं रेस्ट करत ठेवायचं आहे. त्यानंतर या प्रकारे छोटा पोर्शन घेऊन पोळी लाटायची. साईडने या प्रकारे फोल्ड करायच्या, म्हणजे छान अशा लेयर्स पडतात. आणि या प्रकारे 4 फोल्ड केल्यानंतर आणखी एक फोल्ड करायची आहे. त्यानंतर पोळी लाटून घ्यायची, साईड कट करून घ्यायच्या. हवे त्या आकारात शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. आणि कढईत अगदी लो टू मीडियम गॅसवर कोमटपेक्षा थोड्याशा गरम तेलात ही शंकरपाळी 7 ते 8 मिनिटांपर्यंत तळून घ्यायची आहे. खूप छान लेयर्स सुटतात. रेसिपी खूप सोपी आहे, करून बघा. अशाच दिवाळी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.